नमस्कार विद्यार्थी मित्रांनो आणि पालकांनो, N M M S शिष्यवृत्ती परीक्षा याच्याविषयीची आपण एक संपूर्ण सिरीज चालवत आहोत, ज्याच्यामध्ये तुमच्यासाठी संपूर्ण माहिती जी आहे तर ते आपण देत आहोत. त्याच्यामध्ये आज आपण बघणार आहोत N M M S परीक्षेमध्ये परीक्षेचे स्वरूप कसे असते, कोणते कोणते पेपर असतात, त्याच्यासाठी तुम्हाला किती कालावधी मिळतो, किती प्रश्न कोणत्या घटकावर येतात, याच्याविषयीची संपूर्ण माहिती आपण आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. म्हणून तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघितलाच पाहिजे, कारण की जोपर्यंत तुम्हाला पेपर पॅटर्न कळत नाही तोपर्यंत तुमचा अभ्यास करून काही उपयोग जो आहे तर तो होणार नाही. तुम्ही जर जवाहर नवोदय विद्यालय याच्या प्रवेश परीक्षेचे अर्ज आता सुरू आहेत, खूप साऱ्या उमेदवारांनी जे आहे तर याच्यासाठी फॉर्म भरलेला आहे. आता कमीच विद्यार्थ्यांची याच्यात निवड होणार आहे, त्याच्यासाठी त्यांनी परीक्षा घेतलेली आहे. तर या परीक्षेमध्ये जर तुम्हाला यश मिळवायचं असेल तर त्याच्यासाठी आपण लाईव्ह प्लस रेकॉर्डेड अशा स्वरूपाची बॅच जी आहे तर ती लॉन्च केलेली. ही बॅच तुम्हाला आपल्या इग्नाइट अकॅडमीच्या प्लॅटफॉर्मवर बघायला मिळणार आहे. आणि तुम्हाला जर आणखी काही माहिती जाणून घ्यायची असेल तर आपले हे नंबर्स आहेत प्रतिनिधींचे, ते तुम्हाला संपूर्ण माहिती जी आहे सांगतील. सायंकाळी आणि सकाळी अशा दोन्ही वेळेस तुम्हाला लाईव्ह बॅचेस जे आहे तर ते उपलब्ध बघायला मिळतील. बघा, N M M S ही जी परीक्षा असते ना तर ही महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषद यांच्याद्वारे घेतली जाते. तर कोण कंडक्ट कोण करते ही परीक्षा? महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषद. ही परीक्षा जी आहे तर ती माध्यमिक शिक्षणासाठी आर्थिक दुर्बल घटकातील उमेदवारांना, विद्यार्थ्यांना मदत व्हावी याच्यासाठी जी आहे तर ती परीक्षा घेतली जाते. आता आपण डायरेक्ट पेपर बघूया. बघा, याच्यात जे आहे ना दोन पेपर असतात. पहिला जो पेपर असतो तो असतो मेंटल ॲबिलिटी टेस्ट, ज्याला बौद्धिक क्षमता चाचणी म्हणतात, त्याला शॉर्ट फॉर्म मध्ये मॅट असं नाव आहे. आणि दुसरं एक शालेय क्षमता चाचणी, ज्याला सॅट हे नाव दिलं जातं. मग एक पेपर असतो मॅट आणि दुसरा असतो सॅट. पहिला जो पेपर असतो ना मॅट नावाचा पेपर, हा सकाळच्या सत्रात होतो. सकाळी साडे दहा ते बारा पर्यंतचा, जवळपास नव्वद मिनिटं याला लागतात. दीड तासाचा पेपर असतो. याच्यात नव्वद प्रश्न असतात आणि त्याच्यासाठी नव्वद गुण जे आहेत तर ते असतात. पुन्हा साडेबारा ते दीड ला पुन्हा तुम्हाला थोडा वेळ दिला जातो, जेवण खावण करून घ्या तुम्ही त्याच्यामध्ये. आणि पुढे दीड ते पुन्हा तीन पर्यंतचा पुढचा पेपर असतो, तो असतो आपला शालेय क्षमता चाचणी. याच्यामध्ये पण नव्वद प्रश्न नव्वद गुणांसाठी. म्हणजे आपल्याला काय कळालं की दोन पेपर आहेत. पहिला पेपर आहे बौद्धिक क्षमता चाचणी, दुसरा आहे शालेय क्षमता चाचणी. दोघांमध्ये पण नव्वद नव्वद प्रश्न. मग असे जर पाहिलं त्या विद्यार्थ्याला एकशे ऐंशी प्रश्न सोडवावे लागतात आणि त्याचा निकाल पण एकशे ऐंशी गुणांद्वारेच लागत असतो. आणि याच्यासाठी नव्वद मिनिटं आणि नव्वद मिनिटं म्हणजे जवळपास ही परीक्षा तीन तास जी आहे तर ती चालते. तीन तास चालणारी परीक्षा असते, म्हणजे दिवसभर जो आहे तर तो विद्यार्थ्यांचा जाऊनच लागतो. याच्यामध्ये एक लक्षात घ्या, सदर परीक्षेसाठी दोन्ही विषयात मिळून विद्यार्थ्यांना किमान चाळीस टक्के मिळणं हे गरजेचं आहे. म्हणजे दोन्ही एकत्र करून याचे जे चाळीस टक्के आहेत तर ते मिळणं आवश्यक आहे. चाळीस टक्के गुण मिळणं आवश्यक आहे, तरच तो क्वालिफाय होतो. म्हणजे क्वालिफाय म्हणजे त्याचा विचार केला जातो.
पुढे परीक्षेसाठी विषय कोणते कोणते बघा. बौद्धिक क्षमता चाचणी ही जी मॅट आहे ना, तर या मॅट मध्ये बघा ही मानसशास्त्रीय चाचणी असून त्यामध्ये कार्यकारण भाव, विश्लेषण, संकलन इत्यादी संकल्पनावर नव्वद प्रश्न जे आहेत तर ते असतात. आता याच्याविषयीचा आपण एक सेपरेट व्हिडिओ घेऊन येणार आहोत. नेमका सिलेबस काय असतो, त्याचे सिलेबस डिकोडिंग काय असते, बौद्धिक क्षमता सांगितलेली, मग बौद्धिक क्षमतेमध्ये कोणकोणते प्रश्न ते विचारतात, तर याच्याविषयीचा आपण एक सेपरेट जे आहे तर ते व्हिडिओ सिलेबस डिकोडिंगवर घेऊन येणार आहोत. आणि तुम्हालाही वाटतं की असे व्हिडिओ झाले पाहिजे, कमेंट बॉक्समध्ये आम्हाला नक्की कळवा, येस टाईप करून की अशाच पद्धतीने तुम्ही व्हिडिओ आणत चला. पुढचं आहे शालेय क्षमता चाचणी. ही सामान्यतः सातवी व आठवीच्या अभ्यासक्रमावर आधारित असते. त्यामध्ये सामान्य ज्ञान याचे पंचवीस प्रश्न येतात, जवळपास विज्ञानाचे पस्तीस प्रश्न येतात, समाजशास्त्राचे पस्तीस प्रश्न, गणिताचे वीसच प्रश्न, असे हे तीन विषय असतात आणि तीन विषयाचे मिळून हे नव्वद प्रश्न आपल्याला सोडवायचे असतात. बघा पुन्हा लक्षात घ्या, पस्तीस प्रश्न हे विज्ञानाचे असतात, विज्ञान या विषयावर. पुन्हा पस्तीस जे प्रश्न असतात ते असतात ते असतात समाजशास्त्र या विषयावर, समाजशास्त्र. आणि उरलेले फक्त वीस गुण जे असतात तर ते या गणित या विषयाशी संबंधित आपल्याला इथं बघायला मिळतात. तर हा संपूर्ण तो पॅटर्न जो आहे तर तो असतो. आपण आजच्या या व्हिडिओमध्ये जाणून घेतलं की किती पेपर असतात, तर सगळ्यात आधी दोन पेपर असतात. पहिला पेपर नव्वद गुणांचा, दुसरा पण पेपर नव्वद गुणांचा. पहिल्या पेपरसाठी पण नव्वद मिनिटं, दुसऱ्या पेपरसाठी पण नव्वद मिनिटं, दोन्ही मिळून चाळीस टक्के गुण मिळणं हे तर गरजेचंच असणार आहे, तरच पुढे तुमचा विचार जो आहे तर तो केला जाऊ शकतो. बौद्धिक चाचणीमध्ये काय आणि शालेय क्षमता चाचणीमध्ये कोणते कोणते विषय असतात याच्याविषयीची माहिती घेतली. सेपरेट एक व्हिडिओ येणार आहे सिलेबस डिकोडिंगचा, ज्याच्यामध्ये एकदम पूर्ण टॉपिक वाईज आपण संपूर्ण माहिती जी आहे तुमच्यासाठी घेऊन येणार आहोत. म्हणून हे चॅनल तुम्ही आत्ता जे आहे तर ते सबस्क्राईब करून ठेवा. आणि जवाहर नवोदय विद्यालयाचे फॉर्म भरले असतील तर त्याची प्रवेश परीक्षा होणार आहे आणि या प्रवेश परीक्षेसाठी ऑनलाईन घरी बसल्या तुम्ही तयारी करू शकतात. याच्यासाठी सकाळी आणि संध्याकाळी अशा दोन्ही वेळेस आपण जे लाईव्ह स्वरूपाचे बॅचेस ठेवलेले आहेत. त्याच्यानंतर ते लेक्चर रेकॉर्ड होतील. समजा एका दिवशी त्याला जो विद्यार्थी असेल त्याच्याकडनं राहून गेले एखादं लेक्चर बघणं किंवा तो आजारी होता तर तो नंतरही बघू शकतो, रेकॉर्डेड किती वेळा तो जे आहे बघू शकतो. जुलै महिन्यामध्ये आपली ही बॅच स्टार्ट होते, म्हणून आत्ताच एनरोल करा, कारण की नंतर जर तुम्ही एनरोल केलं तर मे बी आत्ता जी तुम्हाला फी दिसते तर त्याच्यामध्ये तुम्हाला वाढ जी आहे तर ते दिसू शकते. म्हणून तुम्ही आजच इग्नाइट अकॅडमीचं ॲप आहे तर ते डाउनलोड करा, त्याची लिंक तुम्हाला आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये बघायला मिळून जाईल. आणि बॅच जॉईन करताना काही टेक्निकल प्रॉब्लेम वाटला किंवा काही आणखी माहिती जाणून घ्यायची असेल ना तर आमचे प्रतिनिधी आहेत ते तुम्हाला संपूर्ण माहिती जी आहे तर ते जरूर सांगतील. भेटूया आता आपण पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.